बरं काय म्हणले टीचर?
कावल्या गावाला गेला गावाला उद्या शाळेत ये म्हणलं.
का?
मला काय नाही म्हणली मॅडम.
हं?
मला काय नाही म्हणली.
होय, का कावली पण? तू टीचरला सांगितलंस का?
गावाला गेला.
डोळ्यावर केस मागे सर.
मग तू सांग की मॅडमला कधी फोन कर.
काय पण कॅन्सलच झालंय गावाला जायचं.
फोर दिवस थांबून
ऑलरेडी कॅन्सल झालंय गावाला जायचं.
फोर दिवस आगी.
Mummy మిస్కి phone చేసి చెప్పండి.
Two rupees five rupees
हं?
Three rupees.
मामा ट्वेंटी टूला जाणार आहे, मग बघू मामा संग ट्वेंटी टूला जाऊया, नाही तर मग त्याच्या आधी कसं होतंय बघूया. हं?
त्याच्या आधी जाऊया
हं? बघूया कसं होतंय.
मम्मी. मग ट्वेंटी फोर पासून हॉलिडे जायची. कवा जाऊया तर
ट्वेंटी
లేకపోతే
फिफ्टीन सेवन्टीनला जाऊया. सेवन्टीन
I म्हणली मामा तुम्ही संगच या.
లేకపోతే మిస్కి ఫోన్ చేసి చెప్పండి మీరు.
हं? मग मी फोन केलता ना, मी फोन केला नाही, आईचा फोन आला होता.
बसून जाऊया.
तर आई म्हणले चार दिवसांनी या, आ म्हणजे पुन्हा चार आठ दिवस राहा येते राहा येतं, म्हणजे यात्रा पण आहे आणि आपली आज आता बघू की जनाई आपली आजारी आहे ना, बघू आपल्या जनाईचं काय होतंय काय नाही. हं? लय कावली होय टीचर.
एवढी नाही ओरडली नुसतं,
पण एक्झाम झाली की म्हणा टीचरला, मग काय करायचं?
पण याला म्हणल्या ये म्हणले.
हं? म्हणली सारखी गावाला पळत्या. काय म्हणली?
ही म्हणते की सारखं काय गावाला जायचं.
कोण म्हणते? कोण फ्रेंड नव तुझी टीचर
फ्रेंड टीचर नाही काय म्हणते.
सारखी गावाला जाते म्हणली का?
हा अशी नाही म्हणले, ए असं म्हणले ते काय सारखं.
हा सारखं काय म्हणली वे सुट्टी काढते.
हम्म.
तू काय म्हणली?
मी काय नाही म्हणले, गप्प बसले.
मग आता सेकंड क्लास चालू करणार आहे का काय करणार आहे टीचर?
आ सेकंड क्लास आहे मी.
सेकंड क्लास म्हणजे आता फाईव्ह कंप्लीट झाल्या, सिक्स क्लास स्टार्ट होणार नाही का, म्हणून म्हणते.
हा मामा सोबत नाही तर एटीन नाही तर नाईन्टीनला जाऊया.
होय
एटीन नाही तर नाईन्टीनला जाऊया.
बर.
डान्స్ మా ఊర్లో ఐసులు బర్త్డే అంట.
टीचर कावली वाटतं सारखी म्हणते गावाला
రియల్గా పైన ఉంది బర్త్డే
రియల్గా మమ్మీ మమ్మీ ఓయ్ మమ్మీ, గావాల బరఫ్ పడలాय का नाही?
गावाला जाताय सुट्टी काढते. आ?
गावाला बरफ पडलाय का नाही?
हा. कुठे बरं पडलाय?
पडलाय रिवा खेळत होते.
कोण म्हणलं? काय झालं, अं, माझ्या भावाची मुलगी आहे ना, मग अं, आले म्हणजे ते तिच्या आजीकडे असते शाळेला, आले या. मग अं, बर्फात काहीतरी खेळत होती, म्हणजे फ्रीजमधल्या काय तर त्यांचा विषय चालला होता बर्फाचा. आणि ह्या पण माझ्या शेजारीच बसल्या त्या. मग मी म्हटलं, अगं चिचाळ्यात बर्फ पडलाय, म्हणजे तिच्या आजोळी बर्फ पडलाय. मग त्या त्याच धरून बसले, त्या कधी चिचाळ्याला जायचं आणि बर्फात खेळायचं आहे आम्हाला. असं पोरांचं काम आहे. दोन दिवस झालं मला, दोन दिवस नाही, काल सांगितलं त्यासनी बर्फ पडलाय चिचाळ्यात. तर मग कालपासून चाललंय त्यांचं, कधी मम्मी चिचाळ्याला जायचं आहे, कधी चिचाळ्यात झालाय जायचं आहे, चिचाळ्याला आपल्या बर्फ पडलाय. त्यांना काय सांगायचं, म्हणजे <laughs> त्यांना कधी जाईन बर्फात खेळणं असं झालंय, पण बर्फ बर्फ काय पडलेलं नाही बरं का. ते आपलं त्यांची चेष्टा केली, चेष्टेत मी बोललेली त्यासनी आपल्या गावाला बर्फ पडलाय. तर चला बाय. आपला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्कीच कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.